हजारो ख्वाहिशें ऐसी की हर ख्वाहिश में दम निकले, मेरे अरमा बहुत निकले फिर भी कम निकले.
बरं. ओके. कम नाही केले. ओके.
त्यामुळे भरपूर काम झालं, पण अजून काम करायचं बाकी आहे.
काम करायचं बाकी आहे.
तर मी इकडून विरोधी पक्ष म्हणून कुठली गोष्ट मांडली की ते अगदी तत्परतेने ती मान्य करायचे आणि त्याच्यामुळे आजसुद्धा देवेंद्र फडणवीसांची भूमिका तशीच असते.
ओके.
महिला अत्याचाराच्या प्रश्नाचं राजकीय भांडवल केलं जाऊ नये या मताची मी आहे. मी स्वतःही कधी केलं नाही ते आणि इतरांनी तसं करू नये की अमुक एक आरोपी अमुक एक पक्षाचा आहे म्हणून कुठलाही पक्ष असं सांगत नसतो की सगळ्यांनी जाऊन बलात्कार करा.
तुमच्या उपसभापतीपदाला 4 वर्ष पूर्ण होत आहेत. या 4 वर्षाचा अनुभव तुम्ही कसा व्यक्त कराल की कशी राहिली 4 वर्ष? कारण त्याच्यामध्ये अनेक स्थित्यंतरं घडली, त्याच्या पुढे येतोच आहे, पण तुमचं फर्स्ट रिॲक्शन.
आपलं मराठीतलं वाहिनी आहे, परंतु एक सुरुवातीलाच सारांशाने सांगायचं झालं, हजारो ख्वाहिशें ऐसी की हर ख्वाहिश में दम निकले, मेरे अरमा बहुत निकले फिर भी कम निकले.
हां, बरं. ओके. कम नाही केले. ओके.
त्यामुळे भरपूर काम झालं, पण अजून काम करायचं बाकी आहे.
काम करायचं बाकी आहे. पण या कालावधीमध्ये 3 सरकारं बदलली, जवळपास 4 सरकारं बदलली. म्हणजे एक युती सरकार, म्हणजे फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्ही पहिल्यांदा उपसभापती झाल्या, त्यानंतर फडणवीस मुख्यमंत्री, दादा उपमुख्यमंत्री, असं आऊट घटकेचं झालं. नंतर तुमचे जे नेते ते उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले आणि आता एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत. तर या 4 सरकारचा कारभार किंवा प्रामुख्याने 3 सरकारचा कारभार तुम्ही पाहिला तर या कालावधीमधला फरक तुम्हाला काही जाणवतो आहे का?
2002मध्ये मी आमदार झाले तेव्हापासून उपसभापती मी 2019मध्ये झाले.
हो.
म्हणजे त्या 17 वर्षाच्या काळामध्ये सुद्धा मी सन्माननीय विलासराव देशमुख, सन्माननीय सुशीलकुमार शिंदे, सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण, सन्माननीय अशोक चव्हाण आणि देवेंद्र फडणवीस यांचं कार्यकाल पाहिलेला होता. त्या काळातले वेगवेगळे गृहमंत्री, गृहराज्यमंत्री, कृषीमंत्री यांचंसुद्धा कामकाज पाहिलेलं होतं. विरोधी पक्षनेते म्हणून आमच्या सभागृहामध्ये तेव्हा शिवसेना भाजप विरोधी पक्षात होतं, तर पांडुरंग फुंडकर, विनोद तावडे, नितीन गडकरी यांचं काम पाहिलेलं होतं.
हो.
तर अशा पद्धतीने वेगवेगळी व्यक्तिमत्वांची संधी मिळते हेच वैधानिक कामातलं फार मोठं यश आहे.
बरं.
दुसरं, मला ज्यावेळेला मी असं आमदार होते त्यावेळेलासुद्धा सगळ्यांचं कायम सहकार्यच मिळालं सर्व पक्षांकडून. आणि सन्माननीय RR आबा तर गृहमंत्री होते, तर मी इकडून विरोधी पक्ष म्हणून कुठली गोष्ट मांडली की ते अगदी तत्परतेने ती मान्य करायचे आणि त्याच्यामुळे आजसुद्धा देवेंद्र फडणवीसांची भूमिका तशीच असते.
ओके.
मला उपसभापती म्हणून पदाला जसा सन्मान आहे तसं माझं काम जे आहे ते काम माझं वैयक्तिक काम नाही आहे, तर हजारो महिलांना न्याय देण्याचं जे काम मी केलं त्याचा आदर सगळेच जण करताना मला दिसतात.
ओके.
आणि राजकीय मतभेदाच्या पलीकडे जाऊन हे त्यांनी जे मला सहकार्य दिलं सर्वांनी, त्याच्याबद्दल मी कृतज्ञ आहे. बरेच लोक असे असतील की ज्यांना एखाद्या वेळेस काही वेळेला मला दुखवावं लागलं असेल किंवा त्यांना शांत राहावं लागलं असेल किंवा एखाद्या गोष्टीत महिला अत्याचाराच्या विषयावरून मतभेद झाले असतील, पण तरी हळूहळू कामाचे स्वीकारणं, कामाच्याबद्दल आदरभाव असणं आणि मलाही त्यांच्याबद्दलचं माहिती होणं की काय हेतूने कोण काय बोलत असेल, या दृष्टीने अत्यंत अविस्मरणीय असा हा कालखंड आहे असं मला वाटतं.
अच्छा. ओके.
अनेकदा म्हणजे शरद पवारांविषयी असं बोललं जातं की ते कधी वेलमध्ये उतरले नाहीत. तुम्ही आता त्या वर्गाच्या म्हणजे उपसभापती मुख्याध्यापिका आहेत, तर तुम्ही जेव्हा विद्यार्थी होता, आमदार होता, तेव्हा तुम्ही स्वतः कधी असं आकांड तांडव, वेलमध्ये उतरणं, घोषणा देणं, फलक धरणं असं केलेलं आहे उद्योग?
हे पहा कसं असतं, आज आपण अमुक एका प्रकारने भूमिका मांडायची आणि ती मांडायला जर का परवानगी दिली नाही तर आपण त्याच्यावरती आवाज उठवायचा असं ठरलेलं असतं. पण पक्ष कधी कुठला सांगत नाही की तुम्ही वेलमध्ये जा का जाऊ नका म्हणून, तो ज्यांनी त्यांनी निर्णय घ्यायचा असतो. पण साधारणपणे विधिमंडळातले जे नेते असतात ते नेते जेव्हा मागे बघतात वळून त्यावेळेला तुम्ही वेलमध्ये जायचा असा त्याचा अर्थ साधारणपणे गृहीत धरलेला असतो.
हो.
आणि त्यामुळे साधारण नेते जेव्हा जातात किंवा नेते बोलायला लागतात किंवा त्यांना बोलायला दिलं जात नाही त्यावेळेला मग आमदार वेलमध्ये जातात.
बरं. हो.
तसं आम्हीसुद्धा विरोधी पक्षात असताना काही वेळेला वेलमध्ये गेलेलो आहे.
बरं.
पण राजदंड पळवणं किंवा असं काहीतरी जाऊन ते हात आपटणं बाकावर वगैरे असं मी कधी केलेलं नाही आहे.
अच्छा.
मर्यादित आपण फार तर जागा सोडून थोडं पुढे येणं, काही घोषणा देणं एखाद्या वेळेस असं केलेलं आहे. पण ज्या क्षणी ते सभापती किंवा अध्यक्ष सांगतील की नाही तुम्ही जागेवर जा, तर ते पण मान्य केलेलं आहे. पण तरी काही वेळेला मग राग आला आणि आपला मुद्दा जातच नाही म्हटल्यावर विरोधी पक्ष सभात्याग करायचा, तसा सभात्याग करायचा.
ओके.
पण सारखं मग वाईट वाटायचं की आता आपलं काचं कामकाजाचं काय, त्यामुळे परत येऊन कामकाजात लक्ष घालायचं, परत दुसऱ्या दिवशी सभात्याग, असं सुद्धा काही वेळेला झालेलं आहे.
असं सुद्धा. ओके.
पण ज्या वेळेला एखाद्या विषयावर चर्चा पाहिजे असते विरोधी पक्षाला आणि ती चर्चा सत्ताधारी पक्ष देत नाही त्यावेळेला जास्त संघर्ष वाढतो. काही वेळेला असंही होतं की केंद्रीय प्रश्न असतात, आता उदाहरणार्थ मणिपूरचा प्रश्न, तर त्या प्रश्नावरती राज्यात तसं म्हटलं तर आपण आंदोलन करू शकत नाही, पण शेवटी तो संवेदनशील प्रश्न असल्यामुळे तो घेतला जातो.
हो.
मग त्यावेळेला सभापतींनीच बोलायचं असा मार्ग आम्ही काढला. त्याच्यामुळे थोडाफार गोंधळ झाला तरी मी स्पष्ट केलं की हे सभागृह मणिपूरमधल्या भगिनींच्या बरोबर आहे. स्वतः मी अमित शहांना पत्र लिहिलं होतं की आपण याच्यामध्ये लक्ष घाला. त्यांनी मला उत्तरही पाठवलं की आप तुमचं निवेदन मिळालेलं आहे म्हणून. पण आजही मणिपूरमधली जी परिस्थिती अशांत आहे त्याच्यात केंद्र सरकारने जेवढं लक्ष घालतील तेवढं चांगलंच आहे असं मला वाटतं.
ओके.
पण महिला अत्याचाराच्या प्रश्नाचं राजकीय भांडवल केलं जाऊ नये या मताची मी आहे.
अच्छा.
मी स्वतःही कधी केलं नाही ते आणि इतरांनी तसं करू नये की अमुक एक आरोपी अमुक एक पक्षाचा आहे म्हणून कुठलाही पक्ष असं सांगत नसतो की सगळ्यांनी जाऊन बलात्कार करा, किंवा कुठलाही पक्ष सांगत नसतो की सगळ्यांनी जाऊन छेडछाड करा. पण त्या प्रवृत्ती राजकीय बाहुबली असतात त्यावेळेला त्यांना ते पाठीशी घालतात.
पाठीशी. ओके.
हे एक पुरुषप्रधान राजकारणाचा भाग आहे आणि जोपर्यंत महिलांच्या जागृतीचा दखल संवेदनशील नेते घेतात तोपर्यंत मग अशा लोकांवरती काबू राहतो असं मला वाटतं.